Hello everyone, welcome to Double Academy. पहा, एमपीएससी एमपीएससी म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यातर्फे औषध निर्माता किंवा औषध निरीक्षक या पदासाठी वेकन्सीज ज्या आहेत त्या डिक्लेअर झाल्या होत्या. एकोणतीस जुलै रोजी या वेकन्सीज ज्या आहेत किंवा ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती पब्लिश झालेली होती. त्याच्यासाठी फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती पण कंप्लीट झालेली आहे आणि सध्या त्यांनी त्याची एक्झाम डेट जी आहे त्या एक्झामसाठी ती डिक्लेअर केलेली आहे. त्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. मग याच्यामध्ये फार्मासिस्ट असेल, lab technician, lab assistant, A N M, G N M या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. नेट, सेट, टीईटी आणि अंगणवाडी याच्यासाठी पण बॅचेस सुरू आहेत. आणि त्यामध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे, ज्या आधारावरती आपण ठरवतो की कशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत ते एक्झाममध्ये विचारले जातात, त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो पण कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक असेल, टेस्ट सिरीज आहेत किंवा नोट्स आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर बघा, तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच बद्दल इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट जो आहे तो करायचा आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की औषध निरीक्षक नावाचे जे पद आहे त्याच्यासाठी एमपीएससी तर्फे ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे पब्लिश झालेली होती आणि त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आहे. बघा, याच्यामध्ये औषध निरीक्षक किंवा औषध प्रशासकीय सेवा गट ब या संवर्गाच्या चाळणी परीक्षा जी आहे त्याच्या दिनांकाबाबत ही जी काही नोटिफिकेशन आहे ते एमपीएससी ने जारी केलेलं आहे. त्यामध्ये लक्षात घ्या, वैशिष्ट्य शैक्षणिक अर्हता किंवा अनुभवावरती आधारित सरळ सेवा भरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्या मार्फत एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी औषध निरीक्षक किंवा औषध औषध प्रशासकीय सेवा गट ब या संवर्गातील जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर त्याची फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती पण झालेली होती आणि त्यानंतर आता त्यासाठी जी आहे त्यांची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. प्रस्तुत संवर्गातील चाळणी परीक्षा खाली नमूद केलेल्या दिनांकास जिल्हा केंद्रांवरती जी आहे ती आयोजित करण्यात येणार आहे. मग त्यामध्ये औषध निरीक्षक किंवा औषध प्रशासकीय सेवा गट ब हा संवर्ग आहे, म्हणजे औषध प्रशासकीय अधिकारी किंवा प्रशासकीय सेवा याच्यामध्ये ही एक्झाम जी आहे यांच्यासाठी एक्झाम कंडक्ट होणार आहे. आणि रविवार दिनांक बावीस मार्च दोन हजार सव्वीस म्हणजे तुमची एक्झाम जी आहे मार्च दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. बावीस मार्च ही तुमची एक्झाम डेट असणार आहे, बावीस बावीस मार्च दोन हजार सव्वीस. आणि जी जिल्हा केंद्र आहेत जिथे तुमची एक्झाम कंडक्ट होणार आहेत ती खालील प्रमाणे आहेत. बघा, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर असणार आहे, नागपूर आहे, नाशिक, नवी मुंबई आणि पुणे.
तुम्ही फॉर्म फिलअप करताना कोणतं एक्झाम सेंटर जे आहे तो चूज केलं होतं, त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला हे एक्झाम सेंटर जे आहे ते अलॉट होणार आहे. तुमची एक्झाम बावीस मार्च दोन हजार सव्वीस ला कंडक्ट होणार आहे, रविवार आहे आणि या जिल्हा केंद्रांवरती ती एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. आणि या रिगार्डिंग ही चाळणी परीक्षा जी होणार आहे किंवा एक्झाम जी होणार आहे त्याच्यासाठी अभ्यासक्रम जो आहे तो आयोगाच्या M P S C dot G O V dot in हे जे संकेतस्थळ आहे किंवा वेबसाईट आहे त्याच्यावरती त्यांनी अवेलेबल करून दिलेलं आहे. तुमचं जे प्रिपरेशन आहे त्याच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला सुरू ठेवायचं आहे आणि अकॅडमीमध्ये पण याच्यासाठी बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. ठीक आहे, तर लक्षात घ्या, जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र जे आहे म्हणजे तुमचं हॉल तिकीट रिगार्डिंग पण इन्फॉर्मेशन या नोटिफिकेशन मध्ये दिलेली आहे की ते जे हॉल तिकीट आहे ते देखील ऑनलाईनच तुम्हाला अवेलेबल करणार आहेत. आणि प्रस्तुत संवर्गाच्या मूळ जाहिराती आणि त्यानंतर प्रसिद्ध केलेल्या शुद्धीपत्रकातील इतर अटी आणि शर्तींमध्ये कोणताही बदल केलेला नाही. म्हणजे जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली होती आणि त्याच्यानंतर जे काही नोटिफिकेशन जारी केलेलं होतं त्यामध्ये जे काही अटी शर्ती असतील म्हणजे तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन असणार आहे, एक्सपिरियन्स असेल किंवा नसेल, ते जे काही दिलेलं होतं त्याच्यामध्ये कोणताही बदल केलेला नाही. फक्त तुमची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि आता एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे म्हणजे सिलेबस कोणता स्टडी करायचा हा जर क्वेश्चन तुमच्या पुढे असेल तर सिलेबसची जी पीडीएफ आहे त्यांनी M P S C dot G O V dot in या वेबसाईटवरती अपलोड केलेली आहे, याबद्दल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, औषध निरीक्षक गट ब या पदासाठी जी एक्झाम डेट आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण या नोटिफिकेशन मध्ये पाहिलेली आहे. ठीक आहे, आणि पहा अकॅडमीमध्ये औषध निर्माण अधिकारी किंवा औषध निर्माता फार्मासिस्ट ज्याला म्हणतो त्याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे पण तुमचे सिलेबस असणार आहे तो कव्हर होईल. तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे अनालिसिस प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि सिलेबस जो आहे ई बुक जे आहे तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे ज्याच्यामध्ये नोट्स असणार आहेत आणि हे नोट्स अशा पद्धतीने तज्ज्ञ फॅकल्टींनी बनवलेले असतात की त्या नोट्स ज्या आहेत त्या तुमच्यासाठी इनफ असणार आहेत. तुम्हाला सेल्फ नोट्स बनवायची गरज नाहीये किंवा तुमचा एक्सेसिव्ह टाइम जो आहे तो कन्झ्युम होणार नाही त्या त्याच्यामुळे. त्यामध्ये टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या पण प्रोव्हाइड केलेल्या आहेत आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. आणि पहा हे जे चॅनल आहे त्याच्या अशा पद्धतीचे अपडेट जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.